श्रोते हो, साहित्य हा समाजाचा आरसा असतो असं मानतात. तसंच काळाच्या पटलावरच्या कथावास्तू घडते त्या ठराविक तुकड्याचा तो दस्तावेजही असतो. गेल्या वर्षात वैशिष्ट्यपूर्ण वाटलेल्या, रसिकांनी आवर्जून वाचावी असं वाटलेल्या पुस्तकांचा धांडोळा घेतलाय विचक्षण वाचक असलेल्या साहित्यवेड्या MAKRAND JOSHI यांनी. आजच्या SAHITYA SAURBH कार्यक्रमात फेरफटका दोन हजार चोवीस मधल्या पुस्तकांचा MAKRAND JOSHI यांच्याबरोबर.
नमस्कार. वर्ष संपतं, नवीन वर्ष सुरू होतं, पण जुन्या वर्षाच्या आठवणी मनात रेंगाळत राहतात. तुम्ही जर सजग वाचक असाल तर या आठवणी अर्थातच पुस्तकांच्या असतात. गेल्या वर्षात माझ्या वाचनात आलेल्या अनेक पुस्तकांपैकी माझ्या मनात रेंगाळणारी ही काही पुस्तकं. खरं तर मराठी साहित्याचा विस्तार फार मोठा आहे. कथा, कादंबरी, कविता, प्रवासवर्णन अनेक प्रकार त्याच्यामध्ये आहेत. पण सर्वसाधारणपणे वाचक जे असतात ते पटकन वळतात ते कादंबरीकडे. आणि माझ्या मनात गेल्या वर्षी राहिलेली कादंबरी आहे माधव सावरगावकर यांनी लिहिलेली सारीपाट. ह्या कादंबरीला एक छोटासा इतिहास पण आहे. म्हणजे मराठीतलं मॅजेस्टिक प्रकाशन आणि त्याचे संस्थापक केशवराव कोठावळे यांचं जन्मशताब्दी वर्ष होतं आणि त्या वर्षासाठी म्हणून एक स्पर्धा घेतली होती कादंबरी लेखनाची आणि त्या स्पर्धेत या कादंबरीला पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे. ही कादंबरी तुमचं मन आकर्षून घेते कारण ही कादंबरी एका वेगळ्या विषयावरची आहे. कॉर्पोरेट क्षेत्रातलं राजकारण मांडणारी ही कादंबरी आहे. स्वतः सावरगावकर अशाच कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये कार्यरत होते, त्यामुळे एका रंग बनवणाऱ्या कंपनीच्या पटावरचा हा सारीपाट त्याने अतिशय कुशलतेने या कादंबरीत मांडलेला आहे. वरच्या पदासाठी सुरू झालेली स्पर्धा, कामगार युनियन्स, आपल्या फायद्यासाठी दुसऱ्याचा वापर करणं, मानवी स्वभावाच्या विविध छटा, ह्या सगळ्यांमुळे अनेक नाट्यमय घटना घडामोडी तुमच्यासमोर अवतरतात आणि ही कादंबरी तुम्हाला एका वेगळ्या जगात घेऊन जाते. तसं तर मराठीमध्ये कॉर्पोरेट विश्वाचा वेध घेणारे लेखक दुर्मिळ आहेत. म्हणजे नावच सांगायची तर अच्युत बर्वे, हमो मराठे, संजीव लाटकर असे सांगता येतात आणि त्याच्या जोडीला आता माधव सावरगावकरांचं नाव आपण नक्कीच घेऊ शकतो. विनोद हा आणखी एक असा प्रकार आहे की जो केव्हाही वाचायला लोकांना आवडतो आणि मराठीला तर विनोदाची दीर्घ परंपरा आहे. म्हणजे अगदी रामगणेश गडकरी, शि वी जोशी, आचार्य अत्रेंपासून जयवंत दळवी, मुकुंद टाकसाळेंपर्यंत अनेक विनोदी लेखक मराठी वाचकांच्या यादीमध्ये असतात. आणि या विनोदी लेखनामध्ये आपल्या अनोख्या उपहासपूर्ण आणि औपरोधिक साहित्याची भर घालणारं नाव म्हणजे श्रीकांत बोजेवार. तसे बोजेवार पत्रकारितेत कार्यरत आहेत गेली तीस वर्ष आणि त्यांचं नाव घेतलं की लोकांना तंबीदुराई आठवतो, कारण तंबीदुराई हा स्तंभ ते गेली पंचवीस वर्ष सलग लिहित आलेले आहेत. अर्थात बोजेवारांच्या स्तंभलेखनाशिवाय त्यांचं कथालेखनही तितकंच ताकदीचं आहे. यावर्षी आलेला त्यांचा नवा कथासंग्रह म्हणजे क्ष शुल्लकची ब्लॅक कॉमेडी.
संग्रहाच्या नावातली ब्लॅक कॉमेडी अर्थात कृष्ण विनोद ह्यातल्या प्रत्येक कथेत अगदी ठासून भरलेला आहे. म्हणजे आता हे कथेचं शीर्षकच बघा ना, डास रामाची वाट पाहे सदना. <laughs> या कथेमधला तो गरीब बापडा केशव खोरे आणि त्याला भेटलेला एक डास आणि यांच्यातली एक फॅन्टसी तुम्हाला जशी हसवते ना, तशीच ती विचार करायलाही भाग पाडते. किंवा भोलानाथ बसले कैलासावरी या कथेतला सगळा गोंधळ वाचताना आता आपण एखादा विनोदी चित्रपट बघतोय असं वाटतं. त्यामुळे तुम्हाला मॅड कथा वाचायच्या असतील आणि पोटभर हसायचं असेल तर क्ष शुल्लकची ब्लॅक कॉमेडी जरूर वाचा. आपल्या मराठी भाषेबद्दल आपण नेहमी सांगतो की दर बारा मैलांवरती भाषा बदलते आणि ते खरंही आहे. म्हणजे कोकणातली मराठी वेगळी, उत्तर महाराष्ट्राची वेगळी, विदर्भातली आणखी वेगळी, मुंबईची त्याहून वेगळी, इतकंच काय कोकणातही रायगड जिल्ह्यातली वेगळी आणि सिंधुदुर्ग म्हणजे तळ कोकणातली वेगळी. तर मराठीच्या या सगळ्या बोली जेव्हा पुस्तकांमधून वाचकांपर्यंत पोचतील ना, तेव्हा खऱ्या अर्थाने मराठी साहित्य अधिक समृद्ध होईल असं म्हणता येईल. आणि गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातले लेखक आपापल्या बोलीतलं लेखन आणि त्या खास प्रदेशाचा ढंग असलेली बोली सादर करताना दिसतात. त्यातलंच एक नाव म्हणजे प्रसाद कुमठेकर. मराठवाड्यातलं उदगीर हे छोटंसं गाव, या गावात प्रसाद वाढलेले आहेत आणि या गावातली बोली कुमठेकरांच्या कथांमुळे आम्हाला कळली असं म्हणता येईल. तुम्ही जर प्रसाद कुमठेकरांचं बारकुल्या बारकुल्या स्टोऱ्या हे पुस्तक वाचलं असेल ना, तर ह्या बोलीतला गोडवा तुम्ही अनुभवला असेलच. आणि कुमठेकर निव्वळ ही बोलीच घेऊन येत नाहीत, तर मराठवाड्यातल्या एका लहानशा गावातलं वातावरण, तिथल्या लोकांचे स्वभाव, त्या गावच्या परंपरा आणि त्यातून निर्माण होणारं नाट्य, कधी विनोद कधी भावनिक नाट्य, हे सगळं जसंच्या तसं मांडतात. या इतर गोष्टी नावाचा त्यांचा कथासंग्रह आत्ता वर्ष संपता संपता प्रकाशित झाला आहे आणि त्याच्यामध्ये अशाच उदगिरी बोलीतल्या एकापेक्षा एक इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. एक नमुना म्हणून त्या उदगिरी बोलीतला एक परिच्छेद तुम्हाला वाचून दाखवतो. ही कथा आहे जुते दो पैसे लो. वरातीत आड्डा झुलत्या नागिणी सांडणं लवणणं कॉमन आहे बे आपल्याकडे. अरे काय तो डान्स, काय ते पडणं, उगाच नाव ठेवत नसतंय कुणी कोणाला. हे येऊ दे राग कुणाला यायचंय ते, स्टाईल म्हणूनच नाही मराठवाड्याच्या लग्नात, हे अंतिम सत्य आहे बरं का. अरे उघडा डोळं बघा बाहेर, कशी कशी मजा येते मुंबई पुण्याच्या लग्नाला. हा तिकडचं लग्न नाही, मॅरेज होतात. समजा कूल कूल गोड गोड मामला असतो या. स्टेजवर इस्माईल मारत बसलेल्या दोघांना आपली गाठ स्वर्गातच मारल्यासारखं वाटतं या. अरे करणं तर लांब राहिलं, साधं बोलणं ते तरी नीट आहे का आपल्याकडं? हा आता तुम्हीच बघा भावानो, जिज्जू कसं वाटलं कानाला, झाले ना गुदगुल्या. आणि भाऊजी दाजी कसं वाटतं ऐकायला? अरे काय हे लग्न कोणाचं, बोलतंय कोण, छ्या.
तर कुमठेकरांची ही बोली जर तुम्हाला अनुभवायची असेल तर इतर गोष्टी नक्की वाचा, कारण त्याच्यामध्ये अशाच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या एका छोट्या गावात घडतात आणि त्या गावातल्या लोकांचे पारंपरिक विचार आणि त्यांच्या सगळ्या पद्धती आणि आधुनिक जगाशी होत असलेली त्यांची ओळख ह्यातून होणारा सगळा तो विरोधाभास आहे. त्यामुळे इतर गोष्टी हे मी तुम्हाला नक्कीच शिफारस करेन वाचा म्हणून. सगळ्या विषयांमधला आपल्या सगळ्यांच्या सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आरोग्य. म्हणजे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य अबाधित राहावं म्हणून आपण काय काय करतो किंवा काय काय करत नाही. तर या विषयाच्या जाणकार असलेल्या डॉक्टर उज्ज्वला दळवी, ज्या गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष देशात आणि परदेशात डॉक्टर म्हणून काम करतायत, त्यांनी लिहिलेलं पुस्तक म्हणजे आरोग्याचे डोही. खरं तरी एक वर्तमानपत्रामधली लेखमाला होती आणि ती आता एकत्रितपणे पुस्तकातून आपल्याला वाचायला मिळते. म्हणजे आजारपण, वेगवेगळे रोग, त्यासाठी कारण होणारे व्हायरस किंवा बॅक्टेरिया, त्यापासून मुक्ती देणारी औषधं, ते औषधांचे प्रकार आणि हो रोगाचे आणि रोग्यांचेही प्रकार याबद्दल अगदी साध्या सोप्या भाषेत रोजच्या जगण्यातली उदाहरणं देत डॉक्टर उज्ज्वला दळवी वाचकांना आरोग्य भान देतात. डॉक्टर दळवींची भाषा हे या पुस्तकाचं वैभव आहे. आपल्या अनुभवाला आणि ज्ञानाला अतिशय समर्पक शब्दात मांडण्याचं त्यांचं कौशल्य पाहून त्यांना वाचकांची नाडी ही बरोबर सापडलेली आहे असं नक्की म्हणता येईल. वाचक हो, आपल्या महाराष्ट्राला ना वैविध्यपूर्ण, बहुआयामी आणि विविध रंगी संस्कृती लाभलेली आहे. म्हणजे जेवणातल्या पदार्थांपासून ते अंगावरच्या वस्त्रांपर्यंत आणि घरातल्या भांड्याकुंड्यांपासून ते नैमित्तिक सण उत्सवांपर्यंत मराठी संस्कृतीची विविधता अगदी अफाट आहे. या विविधतेचे काही पैलू स्वाती काळे यांनी त्यांच्या वेध संस्कृतीचा या पुस्तकातून सादर केलेले आहेत. म्हणजे अगदी लहान मुलांचं ते बालगीत आहे ना, अडगुलं मडगुलं, तिथपासून ते थोरा मोठ्यांच्या डोक्यावर कधीकाळी विराजमान असलेल्या आणि आता न दिसणाऱ्या पागोट्यापर्यंत मराठी संस्कृतीचे अनेक पदर या पुस्तकात स्वाती काळे यांनी अभ्यासपूर्ण पद्धतीने सादर केलेत. रामायण महाभारतातील संदर्भ देऊन, स्त्रीगीतांचा उल्लेख करून त्यांनी संस्कृतीचा नेमका वेध घेतलेला आहे. त्या स्वतः महाराष्ट्र राज्य शासनामध्ये उच्च पदांची जबाबदारी सांभाळतात आणि त्यातच आपला लेखनाचा छंद जोपासून त्यांनी हा संस्कृतीचा वेध घेऊन वाचकांना काहीशा विस्मरणात गेलेल्या शब्दांकडे आणि संस्कृतीकडे नेलेलं आहे. पुस्तकं वाचायला घेतल्यावरती अनेक वेळा कवितांचं पुस्तक नको बाबा म्हणून आपण बाजूलाही ठेवतो. कविता प्रत्येक वेळी सगळ्यांना आवडतातच असं नाही, पण काही कविता अशा असतात की ज्या तुम्हाला अस्वस्थ करतात, वाचायला भाग पाडतात आणि नंतरही तुमच्या मनात घर करून राहतात. असंच एक पुस्तक गेल्या वर्षी प्रकाशित झालंय, एका अगदी नवोदित कवीचं. तो कवी आहे आदित्य दवणे आणि ते पुस्तक आहे युद्धानंतर. खरं म्हणजे आदित्यचं नाव कवितेशी निगडीत आहे ते त्याच्या वडिलांमुळे असं तुम्हाला वाटू शकतं, कारण मराठीतले ज्येष्ठ कवी, लेखक, गीतकार प्रवीण दवणे हे त्यांचे वडील. पण आदित्यची कविता ही त्याच्या पिढीची कविता आहे.
ती त्याच्या वडिलांपेक्षा वेगळी आहे आणि त्याच्या पिढीची संवेदनशीलता, प्रतिमा आणि भावभावना घेऊन ती आपल्यासमोर येते. नव्वदोत्तरीच्या काळात वाढलेला, संवेदनशील असलेला आणि सर्जनशीलता लाभलेला एक तरुण भोवतालच्या उद्ध्वस्त वर्तमानाकडे कसं बघतो याचं प्रत्ययकारी दर्शन युद्धानंतर या काव्यसंग्रहात घडतं. युद्ध म्हटलं की विध्वंस आला आणि तो विध्वंस अनेक पातळीवरती होत असतो आणि हा सगळा विध्वंस अतिशय बारकाईने आणि अस्वस्थपणे आदित्यने आपल्या या पुस्तकात टिपलेला आहे. मी तुम्हाला आदित्यची एक कविता वाचूनच दाखवतो. या कवितेचं नावच मुळी कविता असं आहे. युद्ध हाकेने भंगते माझी तंद्री, सुचत जाणारी कविता अर्धवट ठेवून मी उठतो त्वेषाने, पडतो बाहेर बंकरच्या चाचपडत, छातीवरचे हँडबॉम्ब अन कविता हृदयातली. युद्धभूमीवरती बॉम्ब आणि बंदुकांच्या गराड्यातही हृदयातली कविता जपणारे कवी असू शकतात हे आदित्य जसं सांगतो तसंच तो आणखी एका युद्धाच्या अस्वस्थ वर्तमानाकडे आपलं लक्ष वेधतो. ह्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे दुर्जन्म. आमच्या देशात काही मुलांचे दोनदा जन्म होतात. पहिला आईच्या गर्भातून आणि दुसरा इमारत कोलमडून पडल्यानंतर, पोर बचावलंच तर सिमेंट कॉन्क्रीटच्या ढिगाऱ्यातून. दुसऱ्या जन्माला आमच्या देशात पुनर्जन्म म्हणतात, पहिल्याला दुर्दैवी. काळजावरती काटा आणणाऱ्या ह्या ओळी आहेत, कारण आदित्यसारखा तरुण युद्धाकडे, युद्धाच्या दाहकतेकडे जे बघतो ते त्याच्या नजरेने बघत नसून ते जणू सगळ्या जगाच्या नजरेने बघत असतो. मराठी साहित्यामध्ये कथा, कादंबरी, कविता, लेख हे साहित्य प्रकार जसे लोकप्रिय आहेत ना, तसंच एखाद्या विशिष्ट विषयावरती विशिष्ट पद्धतीने लिहिणारे लेखकही लोकप्रिय आहेत. आता असा विषय कुठला तर सर्वसामान्य लोकांच्या आवडीचा, चर्चेचा, अगदी शाळकरी मुलांपासून ते आजोबांपर्यंत सगळ्यांच्या मनातला विषय म्हणजे क्रिकेट. आणि क्रिकेटवरचं मराठी लेखन म्हटलं की अग्रक्रमाने जी नावं आठवतात त्यातलं आघाडीचं नाव म्हणजे द्वारकानाथ संझगिरी. अतिशय खुमासदार शैलीत संझगिरी आपल्या लेखणीची जी फटकेबाजी करतात त्यावर वाचक नेहमीच फिदा असतात. क्रिकेटमधल्या ताज्या घडामोडींवर, आजच्या काळातल्या क्रिकेटपटूंवर विपुल लेखन करणाऱ्या संझगिरींचं क्रिकेटर्स मनातले हे पुस्तक क्रिकेटमधल्या भारतीय पुराण पुरुषांचा उगवता परिचय करून देतं. म्हणजे अगदी ज्यांच्या नावाने रणजी ट्रॉफी खेळली जाते त्या महाराजा रणजित सिंहांपासून ते त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपमध्ये जोरदार कामगिरी बजावणाऱ्या सय्यद किरमाणीपर्यंत एकूण अठ्ठावीस क्रिकेटर्सचा परिचय संझगिरीने या पुस्तकात करून दिला आहे. ज्या पिढीने Farokh Engineer, Erapalli Prasanna, Eknath Solkar, C K Naidu यांच्या फक्त दंतकथाच ऐकल्या आहेत ना, त्यांच्यासाठी संझगिरीने आपल्या लेखणीने हा एक खजिनाच निर्माण केला आहे. आकडेवारी, धमाल किस्से, क्रिकेटर्सची स्वभाव वैशिष्ट्य यामुळे हे मनातले क्रिकेटर्स कोणीही आवडीने वाचेल. वाचको, आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मात्र जोपर्यंत विविध विषयांमधलं ज्ञान हे मराठीत येत नाही आणि मराठी भाषेतून त्याची ओळख मराठी वाचकांना होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने मराठी ज्ञानभाषा होणार नाही.
आणि म्हणूनच महासागर समुद्र विज्ञानाची परिपूर्ण ओळखसारखं एक पुस्तक महत्त्वाचं ठरतं. कारण महासागर किंवा समुद्र काही आपल्याला नवीन नाही. महाराष्ट्राला तर फार मोठी सागर किनारपट्टी लाभलेली आहे, पण त्याचं एक शास्त्र असतं, त्याचं एक विज्ञान असतं आणि त्याचे अनेक पैलू असतात. याची जाणीव महासागर समुद्र विज्ञानाची परिपूर्ण ओळखसारखं पुस्तक वाचल्यावरच होते. भूगोलाच्या नकाशात आपण पॅसिफिक ओशन किंवा अटलांटिक ओशन पाहिलेले असतात, त्याचा आकार मोठा आहे एवढंच माहिती असतं, पण ते किती समृद्ध आहेत, पृथ्वीच्या पर्यावरणात त्यांची काय महत्त्वाची भूमिका आहे आणि त्यांचं संरक्षण का करायला हवं याचं भान हे पुस्तक वाचकांना देतं. या पुस्तकाची संकल्पना रविराज गंधे यांची आहे, तर त्यांना संपादनात आणि लेखनात सहाय्य केलेलं आहे प्रसिद्ध सागरी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर नंदिनी देशमुख यांनी. ओशनोग्राफी अर्थात सागरशास्त्राच्या विविध पैलूंवरचे अभ्यासपूर्ण लेख या पुस्तकामध्ये आहेत आणि त्यातून खूप मनोरंजक माहिती आपल्याला मिळते. म्हणजे पृथ्वीवरचा सत्तर टक्के भाग हा महासागरांनी व्यापलेला आहे, पण आपण जागतिक महासागरांचा वेध केवळ पाच टक्केच घेतलेला आहे. समुद्रतळाबद्दल आपल्याला फारशी माहितीच नाही आहे. किंवा या महासागरातच सुमारे चारशे कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीवरची जीवसृष्टी निर्माण झाली आणि आज आपण ज्या हवेतील ऑक्सिजनवर जगतो त्यातला साठ टक्के ऑक्सिजन हा समुद्रातल्या वनस्पतींद्वारे हवेत सोडला जातो. अशी कितीतरी महत्त्वाची माहिती या पुस्तकातून वाचकांपर्यंत येते. भौतिक समुद्रशास्त्र, रासायनिक समुद्रशास्त्र, जैविक समुद्रशास्त्र, समुद्रासंबंधातल्या समस्या, माणूस आणि समुद्र यांचं नातं याचा अतिशय अभ्यासपूर्ण वेध या पुस्तकात घेतलेला आहे. मग बर्मुडा त्रिकोणातल्या रहस्यमय सागरापासून ते एल निनो आणि ला निना ह्या आपण नेहमी जे ऐकतो त्या समुद्र प्रवाहांपर्यंत सागराची अनेक रहस्य या पुस्तकात उलगडलेली आहेत. त्यामुळे महासागरांचा शोध घेणारं आणि महासागरांची ओळख करून देणारं हे पुस्तक आपण अवश्य वाचावं असं मी तुम्हाला सांगेन. काही गोष्टी किंवा काही रीतिरिवाज असे असतात की जे आपल्या खूप अंगवळणी पडलेले असतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचा नेमका आवाका कळलेला नसतो. म्हणजे ह्याच्याबद्दल नेमकं उदाहरण सांगायचं झालं तर लग्न किंवा विवाह म्हणता येईल. विवाह संस्था ही नेमकी काय आहे, ती कशा पद्धतीने उत्क्रांत होत गेली, आजच्या काळात तर तिचं बदललेलं रूप कसं आहे, त्याची कारणं काय, त्याचे परिणाम काय, ह्या सगळ्याचा अतिशय अभ्यासपूर्ण आढावा विवाह संस्था संकल्पना आणि संक्रमण या पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अनुराधा नेरुरकर ज्या खऱ्या कवयित्री आहेत त्यांचं हे पुस्तक आहे. त्यांनी खूप परिश्रमपूर्वक संशोधन करून विवाह संस्थेची सुरुवात कशी झाली, त्याच्यात बदल काय होत गेले, त्याचे सामाजिक आणि वैयक्तिक परिणाम आणि पडसाद काय आहेत याविषयी या पुस्तकातून माहिती दिलेली आहे. या पुस्तकाचे तसे तर दोन भाग पडतात. एका भागामध्ये विवाह ही संकल्पना स्पष्ट केली आहे आणि दुसऱ्या भागात या संकल्पनेचं संक्रमण म्हणजे त्याच्यात बदल काय झाले हे आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे विवाहाची व्याख्या सांगण्यापासून विवाहामुळे निर्माण होणाऱ्या कुटुंबापर्यंतचा सगळा प्रवास या पुस्तकातून आपल्यासमोर येतो. आणि त्याचबरोबर आजच्या काळातले समलिंगी विवाह, घटस्फोटासारखे प्रश्न याच्याबद्दलही लेखिकेने अतिशय अभ्यासपूर्ण असे काही मुद्दे आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे हे संपूर्ण पुस्तकच खरं तर नववधू नववरांनी वाचायला हवं किंवा लग्नाळू युवक युवतींनी वाचायला हवं आणि त्याहीपेक्षा त्यांच्या पालकांनी वाचायला हवं, कारण विवाह ही संस्था कशी बदलत गेले याचा नेमका अंदाज या पुस्तकामधून येतो. माझ्या गेल्या वर्षीच्या वाचनात आलेल्या पुस्तकांमधलं अगदी वेगळं आणि अगदी लक्षवेधी पुस्तक कुठलं असेल तर ते म्हणजे ओके सॉरी thank you. आता तुम्ही म्हणाल हे काय नाव झालं आणि ते पण मराठी पुस्तकाचं, पण नावावरती जाऊ नका. तुम्ही ते पुस्तक उघडून बघाल तर तुम्हाला आणखी मोठा धक्का बसेल, कारण हे पुस्तक म्हणजे केवळ शब्दांचं पुस्तक नाहीये, तर हे चित्र आणि शब्दांची सांगड घातलेलं पुस्तक आहे. तुम्हाला माहिती असेल कदाचित की जागतिक साहित्यामध्ये ग्राफिक नॉवेल्स असतात. मराठीमध्ये अजून तरी तशा आलेल्या नाही आहेत, म्हणजे लहान मुलांसाठी चित्रकथा आहेत, पण मोठ्या वयोगटाच्या वाचकांसाठी चित्रांनी बोलणाऱ्या कथा किंवा कादंबऱ्या मराठीत आलेल्या नाही आहेत. आणि या पार्श्वभूमीवरच ओके सॉरी thank you हे लेखक प्रफुल्ल वानखेडे आणि कार्टूनिस्ट आलोक यांचं पुस्तक नक्कीच तुमचं लक्ष वेधून घेतं. कारण हे पुस्तक म्हणजे कार्टूनिस्ट आलोक यांनी अतिशय कमी फटकाऱ्यांमध्ये रेखाटलेली काही अर्कचित्र, व्यंगचित्र आणि उद्योजक लेखक प्रफुल्ल वानखेडे यांच्या मोजक्या शब्दांचा एक सुंदर संयोग झालेला आहे. वानखेडेंचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल, कारण पैशा पाण्याची गोष्ट आहे त्यांचं पुस्तक प्रसिद्ध आहे. जगभरात आपला उद्योग विस्तारणारा उद्योजक म्हणून प्रफुल्ल वानखेडे परिचित आहेत. त्यांनी या पुस्तकातही त्यांच्या अनुभवातून आलेल्या काही गोष्टी ज्या युक्तीच्या आहेत त्याच सांगितलेल्या आहेत आणि त्याला जोड लाभले ती आलोक यांच्या व्यंगचित्रांची. त्यामुळे हे पुस्तक वाचताना आपल्यालाही नकळत आपल्या आयुष्यासाठी उपयोगी वाटणारी काही महत्त्वाची सूत्र मिळतात. आता हेच बघा ना, उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत. नाही नाही, असं नसतं करायचं. उत्पन्न वजा बचत बरोबर खर्च, म्हणजे बचत आधी करा आणि मग उरलेल्या पैसे खर्च करा, हे या पुस्तकामधून ते आपल्याला सांगतात. बरं, पैसे मिळतात कसे? तर वानखेडे सांगतात, आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्यात सखोल ज्ञान मिळवलं तर पैसा चुंबकासारखा चिकटतो. आणखी एक महत्त्वाची शिकवण या पुस्तकातून वानखेडेंनी दिली आहे, इगो म्हणजे अहंकार आणि रिव्हेंज म्हणजे सूड हे आपल्या उमेदीच्या काळातले मोठे शत्रू आहेत. तर हे पुस्तक म्हणजे जणू अनेक नवोदितांसाठी आणि मध्यमवयीन लोकांसाठी एक मेंटॉर असं ठरू शकेल. तर अशी अनेक पुस्तकं गेल्या वर्षी वाचनात आली, त्या सगळ्यांचा आढावा तुमच्यासमोर घ्यायचा तर आपल्या हातातली वेळ नक्कीच कमी पडणारी आहे. त्याच्यामुळे जाता जाता काही पुस्तकांची नुसती नावं सांगतो, ती तुम्ही अवश्य वाचायचा प्रयत्न करा. गणेश मतकरींचा तडा हा कथासंग्रह आलेला आहे. संतोष वर्धावे या लेखकाच्या अगदी वेगळ्या प्रकृतीच्या कथा आहेत नांगी या कथासंग्रहामध्ये. विनया खडपेकरांचं एक पुस्तक आहे विवाह नाकारताना.
खूप वेगळ्या विषयावरती स्वानुभवातून त्यांनी ते लिहिलेलं आहे. तर अंजली जोशी ज्या मानसोपचार तज्ज्ञ म्हणून ओळखल्या जातात, त्यांनी स्वतःच्या गुरूंविषयी गुरु विवेकी भला लिहिलेलं पुस्तकही आवर्जून वाचावं असं आहे. मिलिंद बोकिलांसारखा जगभर भटकंती करणारा लेखक निळे आकाश हिरवी धरती म्हणून जे अनुभव मांडतो ते तुम्हाला थक्क करतात. तर संजीवनी खेरांसारख्या ज्येष्ठ लेखिका अतिशय संशोधनपूर्वक स्थलांतरितांचं विश्व तुमच्यासमोर साकार करतात, तेव्हा ते विश्व तुम्हाला परकं वाटत नाही. त्यामुळे मराठीतल्या पुस्तकांची यादी अशी बरीच मोठी आहे. अतिशय सजगपणे पुस्तकं वाचत राहा, एकमेकांना सांगत राहा, कारण पुस्तकं ही आपल्याला भविष्यकाळाची आशा देत असतात.
फेरफटका दोन हजार चोवीस मधल्या पुस्तकांचा. MAKRAND JOSHI यांनी दोन हजार चोवीस साली प्रकाशित झालेल्या काही वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकांचा घेतलेला हा होता धांडोळा. तुम्ही यातली काही पुस्तकं वाचली असतील आणि बाकीच्या पुस्तकांकडे मोर्चा वळवायचा एव्हाना निश्चय केला असेल. दोन हजार पंचवीस हे वर्ष भरभरून वाचनानंद देणारं ठरो या शुभेच्छांसह मी ज्योत्स्ना केतकर आजच्या SAHITYA SAURBH कार्यक्रमातून तुमचा निरोप घेते. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.